टेंट हाऊस कोणी घेतला तुझं टेंट हाऊस? कोणी घेतला टेंट हाऊस?
पप्पाने.
पाणी. <laughs> मी काय करू तुझं टेंट हाऊस घेऊन?
द्या ना बाप्पा. द्या ना.
कुठं ठेवला रे?
तुम्हीच ठेवता कुठं, मला सांगता.
मी ठेवला?
हा.
कधी मला कधी आणून दिलता तू?
आ?
मला कधी आणून दिलता?
त्या दिवशी मी आणून, मी त्या दिवशी इकडे घेऊन आलते.
तू तू इकडे घेऊन होते त्या दिवशी? कधी आणला होता पिल्लू?
त्या दिवशी इकडं राहायसाठी आणला होता टेंट हाऊस. इथंच राहिला होता तो. मग मला मी आणायला आणलो इकडं.
इकडे खेळायला आणला होता इथंच?
हा.
मग कुठं ठेवला पण?
दाखवा
हम्म.
दाखवा ना.
दाखवू? कुठं आहे ले?
द्या ना तुम्ही.
हं?
तुम्ही द्या.
कुठं ठेवला पण?
द्या ना, तुम्ही पुढे पुढे चाला ना. कुठं ठेवलेत?
कुठं ठेवला मग?
तुम्ही ठेवले, मला सांगता.
असेल कुठेतरी.
दाखवा ना मग.
हं?
दाखवा ना.
बघावं लागेल ना, सापडेल ना, असेल कुठेतरी.
नाही सापडत आहे.
हा?
नाही सापडत आहे.
सापडेल बा.
कधी सापडेल?
सापडेल ना, असेल कुठेतरी. हं?
कुठं ठेवलं?
देतो ना बघून रे.
दे मग.
हं?
द्या.
देऊ? देतो म्हटलं ना मग.
कधी द्यायचं ना?
एक मिनिट थांबते का जरा?
आ?
एक मिनिट थांबते का? देतो ना बघून.
द्या ना मग.
देतो ना.
कधी द्या आता?
एक मिनटं.
कधी देता ना?
द्यायलो ना रे पिल्लू.
द्या ना.
बघतो कुठेतरी असेल ना ठेवलेला. हं?
कुठं ठेवलं तुम्ही?
कुठेतरी असन.
आ?
कुठेतरी असन.
अच्छा.
काय आहे त्यामध्ये?
आ?
त्याच्यामध्ये काय आहे?
Tent house.
ते टेंट हाऊस त्याच्यात?
हा.
त्याच्यामध्ये नाही ठेवलेलं ना.
द्या ना बाप्पा.
हं?
द्या ना.
देतो ना, बघतोय ना, एक मिनिट.
मी एकटीच आहे घरात, द्या ना.